इन्फॉर्मेशन अशी होती की कुणाल मानीलाल पाटील हे स्क्रॅप विक्रेते आहेत गुजरातमधले. त्यांना फेसबुकवर अशी एक बातमी मिळाली की अ, धुळे जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी स्क्रॅपचा माल स्वस्तामध्ये मिळत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी इथे कॉन्टॅक्ट केला असता आणि हेळकांडी गाव, अ, धुळे तालुकामध्ये त्यांना संबंधित पार्टीने मुद्दामून टेक्निकली असं नेऊन त्यांच्याकडे अ, त्यांच्याकडील सर्व सामान, त्याच्यामध्ये अंगठ्या, सोन्याची माळ, ब्रेसलेट, आयफोन आणि चार फोन असे त्यांच्याकडनं सगळे काढून घेऊन एकूण नऊ आरोपींनी अ, त्यांच्या त्याच्यावर दरोडा टाकला. त्या अनुषंगाने आपण एकशे बारा देखील याच्यामध्ये कॉल झाला होता. अ, संबंधित तालुका इन्स्पेक्टर आणि P I L C B यांच्या संपूर्ण टीमने अतिशय चांगलं काम करून दोन आरोपींना, कलीम मॅनेजर भोसले राहणार हेकळवाडी आणि धुळे आणि रघुवीर कल्पत भोसले याला आपण ताब्यात घेतला असता त्याच्याकडून एकूण चार अंगठ्या, एक सोन्याची माळ, एक सोन्याचा ब्रेसलेट, एक आयफोन आणि चार इतर मोबाईल असा एकूण आपण चार लाख पंधरा हजाराचा माल त्यांच्याकडनं हस्तगत केलेला आहे. बाकीचे जे आरोपी आहेत त्यांची नावं देखील आता निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.